अ, नमस्कार मित्रांनो, अ, माझं नाव Shailesh Bhojane, Shailesh N T R या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अ, तुम्हाला दाखवणार आहे, आम्ही आरती करतो, पण आरतीची आम्हाला अ, सुपारी भेटलेली आहे, बोलवले आम्हाला, कारण आमची आरती खूप चांगली असते असे लोकांना वाटतं, कारण गाणे वगैरे आम्ही चांगलं बोलतो. तर आज आम्ही आरती ग्रुप, अ, आमचा साई गणेश आरती ग्रुप आहे, खूप फेमस आहे. तर त्याच्यानुसार आम्ही आता चाललो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठी पूर्ण गँग आहे इकडे आणि आम्ही चाललो साई गणेश आरती ग्रुप. आम्ही चाललो आहे ऋतिक आणि प्रतीक आणि आमचा दादा परब्या त्यांच्या घरी प्लस निखिलच्या घरी, अशा दोन सुपाऱ्या आम्हाला भेटलेल्या आहेत. आम्ही आरती म्हणायला चाललो आहे त्यांच्याकडे आणि त्यांच्या आरतीचा व्हिडिओ आपण अ, बघणार आहे. तर पुढे बघूया आपले अ, कशी आरती वगैरे असं तुम्हाला मी या व्हिडिओतून दाखवणार आहे तुम्हाला मी. चला, हे बघा पाठी सर्व आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, कसे आपले एक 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 अ, सर्वजण अ, जमा होत आहेत. प्रीत आलेलं आहे आपल्याकडे. हे आमचे खताते बंधू आहेत सर्व आणि पाठून हे बघा सर्व येत आहेत आणि आम्ही आता चाललोय सर्व. त्याच्या पाठीमागे पण तुम्ही बघू शकता अ, खूप जण आहेत पाठीमागून, कारण आमचा साई गणेश आरती ग्रुप आम्ही सर्व आरतीला एकत्र जातो आणि आम्हाला लोकांनी आज ब- बोलवलेलं आहे. हे बघा भगवाधारी पण आमचे आलेले आहेत, मयूर कांबळे.
जय मनसे, जय मनसे, जय मनसे.
आणि पाटण पण आहेत, अ, स्वप्नील तटकरे साहेब आहेत आमचे, महाडिक साहेब आहेत पाठी खताते. आणि हे बघा गवतातून मस्त एकदम. हा हे बघा चाललो आम्ही सर्व. अजून मंडळी येते पण अजून अर्धी पुढे गेलेली आहे. आणि नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय निखिल निखिलाच्या घरी चाललो आरती बोलायला. त्यांना पण आम्हाला बोलवलंय. हे बघा पाठीमागे सर्वजण येत आहेत. हे आपले सर्व साई गणेश आरती ग्रुप मुचरी गवळवाडी इकडे सर्व आम्ही आता चालू आहे निखिलच्या घरी. ते निखिल भालेकर, हो बघा त्यांचा पोपट आहे. निखिलची मम्मी पण आलेली आहे इथं. निखिल कुठे आहे निखिल? हे बघा चाललं तर घरी. निखिल सारे सर्व आलेले आहेत. निखिल भालेकर यांच्या घरी. आणि हे बघा त्यांचं गणपतीचं आपण दर्शन घेऊया. हे बघा हे निखिल भालेकर यांचं डेकोरेशन पण खूप छान आहे. हे बघा मस्त डेकोरेशन केलं नाही. आणि आता त्यांच्या गणपतीच्या घरात मी आरती म्हणायला आलोय आणि आता आरती त्यांच्या घरातली एक छोटासा व्हिडिओ काढणार आहे. तुम्ही बघा फक्त गाणे वगैरे आमचे, सांगा कसे वाटले.
तर नमस्कार मित्रांनो, आता आला आपण अ, परब्याचा ऋतिक भोजनेकडे यांच्याकडे आलेलो आहे आपण. आणि आता आरतीला सुरुवात होईल लवकरच. आणि आता तुम्हाला आरतीची व्हिडिओ पण अ, बघायला भेटेल. आणि आरती आमच्या आमच्या परब्याचं घर आहे ऋतिक भोजने, आणि आता आम्ही त्यांच्याकडे जातोय घरी. अ, दर्शन बघूया, गणपतीचं घेऊया.
आणि हा त्यांचा गणपती आहे सालाबाद प्रमाणेच आहे. आणि हे बघा मूर्ती एकदम छान आहे आणि तुम्ही पण याचं दर्शन घ्या. हे बघा, हे बघा. आणि आता आम्ही चालू आहे, इथं आलो आता दर्शन घ्यायला. आणि आता आम्ही आरतीला सुरुवात होईल आता लगेच थोड्याच वेळात. तुम्ही पण सर्वांनी दर्शन घ्या.
फ्रेश होतो, ट्रॅक बी घालून येतो.